परमपूजनीय अशा माझ्या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. संतांच्या पुण्यभूमीत उच्च अशा हिंदू धर्मात माझा जन्म झालेला आहे, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. परमेश्वरानी जर मला पुढे जाऊन चुकून कधी विचारलं, तुला पुढचा जन्म मी कुठे देऊ, तर परमेश्वराला एक लाख वेळेला बजावून सांगणार आहे, ज्या हिंदुस्थानात देशाला आई मानलं जातं, ज्या हिंदुस्थानात आई वडील आणि गुरुजनांना देव मानलं जातं, ज्या हिंदुस्थानातली कुटुंब व्यवस्था संपूर्ण जगात सर्वश्रेष्ठ आहे, अशा हिंदुस्थानात कट्टर धर्माभिमानी हिंदू म्हणून मला पुन्हा पुन्हा जन्माला घाल. जिनी मला जन्म दिला, जिनी मला वाढवलं, जिनी मला तिच्या गरिबीची झळ आयुष्यात एकदाही लागू दिली नाही. पोटाला भाकरी कमी मिळाली ही गोष्ट खरी आहे, पण आईने मला कट्टर धर्माभिमानी बनवलं, कट्टर देशाभिमानी बनवलं. त्या माझ्या आईला नमस्कार. आणि या शिवशंभू मित्र मंडळांनी, माझ्या सगळ्या तरुण मुलांनी मला इथे बोलवलं. मी माझ्या तरुण मुलांचे मनापासून खूप अभिनंदन करते. मुलांना धन्यवाद. गेली चार वर्ष माझ्या शंभू बाळाची पुण्यतिथी तुम्ही साजरी करताय. शंभू बाळाचं मरण सांगा यांना, कान ओढा यांचे. चाळीस दिवस अतोनात छळ धर्मासाठी सहन केलेल्या माझ्या बाळाचा एक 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 यातनांचा कण यांना सांगा कुणीतरी. आजचा दिवस शांत जात नाही बाबांनो, आजचा दिवस शांत जात नाही. फार अवघड आहे, फार अवघड आहे. माझ्या डोक्यात सध्या वादळ आहे बायकांनो, माझ्या मनात प्रचंड दुःख आहे. हे वादळ आणि दुःख घेऊन गेली एक हजार एकतीस दिवस मी रोज प्रवास करते. आजचा माझ्या प्रवासाचा एक हजार एकतीसावा दिवस आहे सलग. एक बाई आपल्या घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून एक हजार एकतीस दिवस का फिरते? काय कारण आहे? काहीतरी कारण असेल. कुठेही बिसलरीचं पाणी पित नाही, प्रत्येक गावचं पाणी पिते, प्रत्येक गावचं पाणी पचवते. कुठल्याही पाण्याचा कसलाही परिणाम शरीरावर अजिबात होत नाही. आणि मला म्हणता येतं, मी बारा गावचं पाणी पिलंय, म्हणजे लोक जरा घाबरतात.
गुंडांचा धाक वाटतो, सदाचाराची भीती वाटते. गुंड दरारा निर्माण करतात, सदाचारी व्यक्ती आदर निर्माण करते. ही आपली संस्कृती आहे. आपल्याकडे दरारा निर्माण केला जात नाही, आपल्याकडे आदर निर्माण केला जातो. पण का? सध्या माझे मिस्टर खूप आजारी आहेत, घरात पंधरा तास ऑक्सिजन चालू आहे, तरी सुद्धा मी आज तुमच्या समोर आहे. कारण काय कारण असू शकेल? वकील आहे मी. सोलापूर कोर्टात जर प्रॅक्टिस केली असती तर आज माझ्या स्वतःच्या चार गाड्या असत्या. कारण सध्या जर धंदा कुणाचा तेजीत आहे तो वकिलांचा धंदा फार तेजीत आहे. फार भांडतोय आपण. आपल्याला असं वाटतं वकिलांनी नोटीस पाठवली की कोर्टामध्ये न्याय मिळतो. होत नाही असं. मी कोर्टामध्ये रमले नाही, कोर्ट कचेऱ्या करायला मला आवडल्या नाही. मी कधी कोर्टाची पायरी माझी पदवी असून सुद्धा चढले नाही. माझा स्वतःचा मुलगा इंजिनियर आहे, पुण्यात त्याला फार मोठं पॅकेज आहे, श्रीमंत माणूस आहे. मी सुद्धा आरामात घरात बसू शकते, मला काही प्रॉब्लेम नाहीये. माझा मुलगा माझ्यावर जीवापाड प्रेम करतो, तो मला सांभाळायला तयार आहे. मी सुद्धा तुमच्यासारखं ब्युटी पार्लर मध्ये रमू शकते. Plucking, bleaching, facial. Beauty parlour मध्ये रमायला डोकं लागत नाही, काही डोकं लागत नाही. मी दिसते कशी, मी दिसते कशी, मी दिसते कशी. अगं पण तू मुळात आहेस कशी? कशी आहेस तू आई म्हणून? कशी आहेस तू? तू मुलांना कट्टर धर्माभिमान शिकवतेस घरात? तू संस्कृतीबद्दल बोलतेस घरात? कशी आहेस तू? भारतीय स्त्रीचं दिसणं कधीही महत्वाचं नसतं. भारतीय स्त्रीचं घरातलं अस्तित्व सगळ्यात जास्त महत्वाचं असतं, कारण ती आई असते. आणि आम्हाला आई आमच्या आईसारखीच हवी आता. मला जिजाऊ मासाहेब जन्माला घालायच्यात प्रत्येकाच्या घरातच. म्हणून आजचा विषयच आई तू जिजाऊ हो घेतलेला आहे मुद्दाम. संध्याकाळच्या मालिकांमध्ये रमली नाही. काय बायका भांडतात नटून थटून, आणि त्या नटणाऱ्या बायका बघून आणि भांडणाऱ्या बायका बघून आम्ही तीन तास वेळ घालवतो. आज देश धोक्यात, त्याची कुणाला काळजी नाही. आज धर्म धोक्यात, त्याची कुणाला काळजी नाही. काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत हिंदूंच्या पावणे दोन लाख मुली आज बेपत्ता आहेत. पावणे दोन लाख मुली नाही आहेत. कुणी नेल्या मुली? कशा नेल्या मुली? काय झालं मुलींचं? कोणत्या रेटनी नेल्या मुली?